नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण तीन ते तीन या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आधी आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत. खूप सुंदर असं स्वस्तिक आपण काढून घेणार आहोत तीन ते तीन या टिपक्यांच्या साहाय्याने. चला तर आता आपला स्वस्तिक काढून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण अर्ध गोल काढणार आहोत प्रत्येक स्वस्तिकच्या एका घरातून दुसऱ्या लाईनकडे. पहा तर कसं काढून घेणार आहे मी. ह्या पहा, हे पहा, अशा प्रकारे आपण हे असे गोल चारही घरांमध्ये काढून घेणार आहोत आधी. त्याच्यानंतर मग आपण पुढची डिझाईन करणार आहोत. चला तर मग अशाच पद्धतीने आपण प्रत्येकच साईडला ही डिझाईन काढून घेणार आहोत. एकदाच काढून घेतल्यामुळं स्वस्तिकचे चारही बाजूंचा शेप जो आहे तो एक्झॅक्टली सेम येतो म्हणून. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपण हे गोल काढून घेत आहोत. चला तर आपण आता त्या गोलाला समांतर अशा आतल्या साईडने चार चार गोल हे काढून घेणार आहोत प्रत्येकच गोलामध्ये चारही बाजूंना. पहा तर अशा पद्धतीने आपण हे गोल काढून घेत आहोत. तीन झालेले आहेत, आता हे चौथा. रांगोळी पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर खूपच सुंदर आणि सुरेख वाटणार आहे. आपण हे कोणत्याही पूजेच्या विधीला सुद्धा काढू शकतो, अंगणामध्ये, देवघरामध्ये कुठेही आपण काढू शकतो इझिली. एक, हे दोन, हे तीन, आणि हे चार. एक्झॅक्टली आपण चार चार ही रेघा काढून घेणार आहोत प्रत्येकच अर्धगोलामध्ये आणि बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित पण आपण करून घेणार आहोत. चला तर आता आपण आता तिसऱ्या घरामध्ये अशाच प्रकारचे गोल हे काढून घेणार आहोत. हे दोन, हे तीन आणि हे चार. चला तर आता आपण लास्ट घरामध्ये आपण अशाच पद्धतीने काढून घेणार आहोत. हे चौथी. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी आलेली आहे. चला तर आपण अशाच पद्धतीने ही रांगोळी काढून घेणार आहोत. आता आपण आधी ऑरेंज कलर भरून घेणार आहोत. जे आपले स्वस्तिकचे जे त्रिकोण दिसत आहेत त्याच्यामध्ये आणि जे गोलाकार छोटा आहे सगळ्यात त्यालाही. पहा अशा पद्धतीने आपण हा ऑरेंज कलर देऊन घेत आहोत. खूपच सुंदर. आपण त्या जागी रेड किंवा पिंकही कलर आपण भरू शकतो. खूपच सुरेख वाटतो. तुम्हाला जे असा कलर वाटतोय की सुंदर दिसतोय तो तुम्ही कलर देऊ शकता. चला तर आता लास्टचा घर आपला कलर द्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण थोडंसं व्यवस्थित करून घेत आहोत रांगोळी. आत्तापर्यंतची तर आपली रांगोळी खूपच सुरेख आणि सुंदर आलेली आहे. याच्यानंतरची ही डिझाईन आपण अशाच पद्धतीने खूपच सुरेख आणि सुंदर काढणार आहोत. चला तर आता आपण पुढची स्टेप काढून घेणार आहोत अशाच पद्धतीने. चला तर आता बाहेरच्या दिशेने आपण एक मोठी रेघ काढली आणि त्याच्यानंतर त्याला चार रेघा ह्या जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. तीन, चार आणि लास्टची एक पाच. दोन बाहेरच्या रेषा सोडून मध्ये चार रेघा ह्या आपण काढणार आहोत. अशाच पद्धतीने आपण ह्या रेघा काढून रांगोळी आता पुढची कंप्लीट करणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्या पुढे आपण असं फूल काढून घेणार आहोत. आणि ते रांगोळी आपण बोटाच्या साहाय्याने मधल्या साईडला ओढून घेणार आहोत. आता आपण मध्ये ऑरेंज कलरचा टिपका देणार आहोत. तर आता आपण दुसऱ्या बाजूलाही अशीच डिझाईन काढून घेऊयात. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन आलेली आहे. पहा अशा पद्धतीने. तर एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. चला तर अशा पद्धतीने आपल्या ह्या रेघा काढून झालेल्या आहेत. तर आपण आता त्या रेघेच्या मध्येही आपण छोटंसं फूल हे काढणार आहोत टिपक्यांच्या साहाय्याने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
चला तर आता ऑरेंज कलर आपण मध्ये देणार आहोत. अशाच पद्धतीने आपण आता उरलेल्या तिन्ही बाजूंना काढणार आहोत. चला तर आपल्या रेघा या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. आता आपण त्याला टिपके देऊन घेणार आहोत, फूल काढून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने टिपके काढलेले आहेत. आता आतल्या साईडला आपण ओढून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी येत आहे. चला तर अशाच पद्धतीने आपण हे टिपके काढून घेतलेले आहेत आणि या बोटाच्या साहाय्याने ओढून आपण फुलाचा आकार देऊन घेणार आहोत. खूपच सुरेख पद्धतीने आपण हे काढत आहोत रांगोळी. तर लास्टचा भाग राहिलेला आहे कंप्लीट करायचा. हे दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. चला तर आता आपण टिपक्यांच्या साहाय्याने फुलं काढून घेऊयात राहिलेली. चला तर आता आतल्या साईडने ओढून आपण फुल कंप्लीट करूयात. आता हे खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी येणार आहे. आता ऑरेंज कलरचे आपण टिपके देऊन घेऊयात. चला तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी आता कंप्लीट होण्यास आलेली आहे.
पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्याही ओकेजनला काढू शकता ही रांगोळी, इतकी सुरेख आहे. आणि स्वस्तिक तर आपण आपल्या पूजेसाठी खूप महत्त्वाचं मानतो, तर आपण ती रांगोळी पूजेसाठीही काढू शकतो, अंगणात, दारामध्ये किंवा किंवा देवघरात काढू शकतो. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खरोखर धन्यवाद. आणि रांगोळी जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील आणि तुम्हाला पाहायला इझिली अवेलेबल होतील. चला तर आता आपली रांगोळी एक्झॅक्टली पूर्ण कंप्लीट झालेली आहे. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी आलेली आहे. आता स्वस्तिकच्या मध्ये आपण पिवळ्या रंगाचा टिपका देऊन त्याला प्रेस करून आपण लाल रंगाचा भरणार आहोत. पहा ते आपली पहा ते आपली रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. मी आता थोडासा वरून व्ह्यू दाखवत आहे, किती सुंदर आणि छान ही रांगोळी दिसत आहे. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you so much to watching this video. Thank you.